आणि आता बातमी आहे बिग फाईटची, मोठ्या लढती ज्याच्याकडे सगळ्याचं लक्ष आहे. राज्यातल्या 19 जागांपैकी मराठवाड्यातल्या 12 जागांसाठी आज जवळपास 60% मतदान झाल्याचं समजतंय. अंतिम आकडेवारी अजूनही बाकी आहे, त्यामुळे दिग्गजांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद झालं असलं तरी त्यांची धाकधूक मात्र वाढली. देशातल्या ज्या मोजक्या प्रतिष्ठेच्या लढती आहेत त्यापैकी एक आहे बीड. तिथे पवार विरुद्ध मुंडे असा थेट संघर्ष असल्यानं लढत अतिशय रंगतदार आहे. बीडमध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुरेश धस यांचं आव्हान आहे. तर नांदेडमध्ये आदर्श घोटाळ्यामध्ये अडकलेल्या माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचंही भवितव्य मतदान यंत्रात बंद झालंय. त्यांना भाजपच्या DB Patil यांचं आव्हान आहे. तिकडे हिंगोलीमध्ये राहुल ब्रिगेडमधल्या राजीव सातव यांच्यासाठी लढाई अतिशय प्रतिष्ठेची आहे. शिवसेनेच्या सुभाष वानखेडे यांचं एक तगडं आव्हान त्यांच्यासमोर आहे. उस्मानाबादमध्ये पद्मसिंह पाटील पुन्हा एकदा निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्यासमोर रवी गायकवाड यांच्या रूपानं शिवसेनेनं एक नवीन चेहरा देण्याचा प्रयत्न केला. मतदानाच्या नंतर या सगळ्याच दिग्गजांनी स्वाभाविकपणे आपापल्या विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. मात्र मतदारांनी काय केलंय ते मतदान यंत्रात बंद झालंय ते आपल्याला 16 तारखेनंतरच कळेल. पाहूयात मुंडे आणि चव्हाण यांनी काय म्हटलं.
मुळामध्ये माझं मतदान झालेलं आहे आणि 2 तासातच 15% जास्त मतदानाचे आकडे समोर आले. पहिल्यांदा मोठ्या प्रमाणावर मतदान दिसतंय. कदाचित उन्हात लोकांना त्रास होईल म्हणून सकाळी सकाळी मतदान करण्यासाठी रांगा लागलेल्या आहेत. एक चांगलं चित्र मला दिसतंय आणि त्यामुळे वोटिंग पर्सेंटेज बीड लोकसभा मतदारसंघात गेल्या निवडणुकीपेक्षा काही टक्के जास्त राहील. आपल्या नेत्याला अधिक मतदान करावं, अधिक मतांनी निवडून आणावं ही भावना त्यांच्या मनात आहे. त्यामुळं मतदार सगळं आपलं काम सोडून आज मतदान करेल. गेल्या वेळी सुद्धा बीड जिल्ह्याचं मतदान मराठवाड्यात सगळ्यात जास्त होतं.
काका पुतण्यांचा वाद या निवडणुकीत जोरदार झाला. काका म्हणतायत हा बीड जिल्हा माझा आहे, मी बीड जिल्ह्याचा आहे. आता पुतणी काय म्हणतील, बीड जिल्हा कुणाचा?
हे बघा, आता तुम्हीच ठरवा आणि आमच्या काकांनीच ठरवावं की नेमकं ते कुठले आहेत. काय होतं की लोकांमध्ये विश्वासार्हता निर्माण व्हावी हे फार महत्त्वाचं आहे आणि ती जर लोकांमध्ये विश्वासार्हता नाही राहिली की आज जी आमच्या काकांची परिस्थिती झाली आहे ती परिस्थिती होते. या सगळ्या परिस्थितीत विचार पाहता मला असं वाटतं की त्यांनीच या निवडणुकीच्या नंतर त्यांच्या लक्षात येईल की बीड जिल्ह्याच्या जनतेने काय ठरवलंय आणि ते बीड जिल्ह्याचे नाहीत हे स्पष्टपणे बीड जिल्ह्याच्या जनतेला माहिती आहे.
कोई कैंपेन नहीं, पिछले 15-20 दिनों से हमने हमारी बात लोगों के सामने रखी है। आज आज पोलिंग डे है, इसलिए आज कोई बयान इसमें मैं नहीं दूंगा. Today is voting day. मैं यहाँ खुद वोटिंग करके आया हूँ. आपने देखा यहाँ पर मैंने वोटिंग किया है और मैं जनता से अपील करूंगा, जैसे कि इलेक्शन कमीशन ने कहा है कि ज्यादा से ज्यादा लोग जाकर अपना वोट कास्ट करें, मतदान करें, तो मैं लोगों से यही अपील करूंगा कि जाकर वोट करें और बस यही मेरा ऐलान उनसे.
त्यामुळे अनेक दिग्गजांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद झालंय, त्यांची धाकधूक स्वाभाविकपणे वाढले. तिकडे पश्चिम महाराष्ट्र.